आमचं बाळंतपण घरी होतात, आम्हाला पैसे भेटत नाही, आम्ही भूक मरतात. कवा कवा असलं खाते, नसलं की आम्ही असं उपाशी राहते.
शासनाच्या सुविधा काही मिळतात शिष्यवृत्ती वगैरे?
नाही नाही, काहीच नाही.
पूर्वीपासूनच भटका असणारा vaidu समुदाय आजही आपल्या उन्नतीसाठी आणि मुलांच्या भवितव्यासाठी गावोगाव माती धुंडाळत फिरत आहे. आपण ऑटोमिक पॉवर, फाय जी आणि देश जागतिक महासत्तेकडे वाटचाल करत असताना व आपण देशाचे अमृत महोत्सवी वर्ष साजरे करत असताना आजही या समाजातील पालात अद्यापही लाईट, गॅस, शिक्षण, आरोग्य या मूलभूत गरजाही आजतागायत पोहोचल्या नाही आहेत. आजही हा समाज शहराबाहेर रस्त्याच्या कडेला कचराकुंडी असणाऱ्या डम्पिंग ग्राउंडच्या बाजूला आपली पाल टाकून मुलाबाळांसह वास्तव्य करत आहे. हे दाहक सत्य आहे.
समाजातले तरुण आहेत ज्यांना आजपर्यंत आपण म्हणतो की आपला देश स्वातंत्र्य झाला, स्वातंत्र्याची पंच्याहत्तरी आपण पंच्याहत्तर वर्षाचा महोत्सव साजरा करतो, मात्र या पालांमध्ये अद्यापही शिक्षणाचा दिवा तर सोडा, मात्र अंधारच कायम आहे हेच दिसतंय. इतरही तरुण मंडळी आपल्यासोबत आहेत. काय सांगणार दादा, तुझं नाव काय, कोणत्या वर्गात आहेस, कोणत्या वर्गात शिकायला आहेस, कोणत्या वर्गात शिक शाळेत जात नाही?
अर्जुन. हो, शाळेत जात नाही आता. नाही, पहिल्या जात होतो, आता नाही.
कितवीपर्यंत शिकला?
पाचवी.
पाचवीपर्यंत.
हो.
पुढं का नाही शिकला?
पुढे शिकले नाही बा.
कशामुळं?
नाही गेलं धंद्याला, आम्ही धंद्याला जात होते आम्ही.
काय काम करतो?
डबे चालण्या केसावर.
विकता.
हो.
तुला आधार कार्ड किंवा जातीचा दाखला आहे का?
ते नाही आमच्यापाशी.
हां, जातीचा दाखला नाही.
नाही. नाही.
तर हा तरुण पाचवी पण शिकला आणि आता म्हणजे वयाचा जवळपास तेरा चौदा वर्षाचा आहे हा, आणि आता डब्या चालण्याचा व्यवसाय करतोय. उदरनिर्वाहासाठी ह्या गोष्टी त्यांना कराव्या लागतात. प्रामुख्यानं vaidu समाज याचा अर्थच मुद्दाम वैद्य असा होतो आणि वैद्य या शब्दाचा अपभ्रंश होऊन vaidu झाला. म्हणजे वैद्य म्हणून जडीबुटी देणारा, आयुर्वेदिक वस्तू देणारा हा समाज आज विखुरल्या गेला जरी असला तरी शिक्षण शिक्षणाच्या प्रवाहात मात्र अद्याप तरी आला नाही. इतरही तरुण आपल्यासोबत आहेत. काय सांगणार दादा, आपलं काय नाव आहे?
बबन.
पूर्ण नाव सांगा.
बबन धोत्रे.
काय शिक्षण झालं तुमचं?
सातवी झाले.
सातवीपर्यंत. काय करता, काय काम करता?
असंच डबे चाळण्या करता.
आपला समाज कोणत्या प्रवर्गात येतो हे माहिती की नाही?
नाही.
हा, तुला माहिती आहे का तुमचा समाज कोणत्या प्रवर्गात येतो?
नाही.
गिरी गोसाई.
गिरी गोसाई. कोणत्या प्रवर्गात येतो माहिती आहे का समाज?
धंदेवाले.
माहित नाही. तुमचा समाज कोणत्या प्रवर्गात माहिती आहे?
आम्हाला माहित नाही.
हा, तुम्हाला माहिती आहे का तुमची जात कोणत्या प्रवर्गात येते?
आमचा vaidu आहे.
कोणता प्रवर्ग? S C, S T, O B C काय कोणता येतो माहिती आहे का?
नाही, माहीत नाही ते.
आणि तेलुगू भाषिक समाज आहे. Maharashtra भर हा समाज मोठ्या प्रमाणात आहे, देशभरामध्ये आहे. आणि तेलुगू भाषिक असल्याकारणाने एक तर भाषेचा वापर आम्हाला मोठ्या प्रमाणात करता येत नाही आणि त्यामुळे शिक्षण नसल्यामुळं अज्ञानपणा आहे आणि आरक्षणाचं काय हे माहीत नाही.
तुमच्या ह्या झोपडीमध्ये आधार कार्ड, इलेक्शन कार्ड, जातीचा दाखला, तुम्ही कोणत्या प्रवर्गात येतात हे तरी माहिती आहे की नाही?
हो, आम्ही आता कसे भटक्या विमुक्त समाजामध्ये आम्ही या ठिकाणी येतो. Maharashtra मध्ये आम्ही आंध्र प्रदेशमध्ये आमचा जो समाज आहे, आमचा जो उगम आहे आमचा आंध्र प्रदेशमधला आहे, तिथं आम्ही बॅकवर्ड क्लासमध्ये येतो, कर्नाटकमध्ये एस सीमध्ये येतो. पण या ठिकाणी आम्ही भटक्या विमुक्त समूहामध्ये हा vaidu समाज मोडल्या जाते. पण आम्हाला आरक्षण काय असतो, कारण आरक्षण कशासाठी असते हे सुद्धा आमच्या समाजाला माहीत नाही.
शैक्षणिक जो लाभ आहे किंवा इतर ज्या सुविधा आहेत शासनाच्या त्या आतापर्यंत पोहोचल्यात का तुमच्यापर्यंत?
कुठल्याही सुविधा पोचत नाहीत. आजपर्यंत आमच्या अनेक असे मुलं आहेत यांच्याकडं कुठल्या प्रकारचं आधार कार्ड नाही, कुठलं जन्मदाखला नाही, गाव कुसाबाहेर राहणारा समूह आमचा पूर्वीपासून आजही सुद्धा राशन कार्ड नाही, यांना राशन भेटत नाही. अशा अनेक समस्या आहेत ज्या की आम्ही मांडू शकत नाहीत किंवा ज्या शासनाच्या ज्या योजना आहेत आमच्यापर्यंत कधी आल्या नाहीत आणि पोचल्यासुद्धा नाहीत.
तेच वैदूच आहे आपण.
डबे चालण्यापर्यंत किती मुलं आहेत?
हां, डबेच. मला तीन मुली आहेत, एक म मुलगा आहे.
त्यांचं काय शिक्षण झालंय?
नाही, एका मुलगाचं झाले सातवीपर्यंत, त्यानं सोडून दिलं.
हम्म. आरक्षणाचा काय फायदा झाला का तुम्हाला?
नाही, काहीच नाही.
हा,
काहीच नाही.
काहीतरी झाला असेल.
नाही, ते डब्बेच बनवाले ते बी.
जातीचा दाखला वगैरे आहे का तुमच्याकडे?
नाही, काहीच नाही.
हा, जातीचा दाखला नाही.
नाही.
शासनाच्या सुविधा काही मिळतात, शिष्यवृत्ती वगैरे?
नाही नाही, काहीच नाही.
अद्याप तरी शासनाच्या ज्या सुविधा आहेत, ज्या की प्रवर्गात येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, नागरिकांसाठी आहेत, त्या अद्याप तरी यांच्याकडे पोहोचल्या नाहीत. इतरही व्यक्ती आपल्यासोबत आहेत. काय सांगणार दादा, काय नाव आहे आपलं?
संभाजी.
पूर्ण नाव सांगा राव.
संभाजी मारुती धोत्रे.
काय काम करता?
डबे चाळणे.
काय शिक्षण झालं तुमचं?
शिक्षण काहीच नाही.
किती मुलं आहेत तुम्हाला?
दोन मुलं तीन मुली आहेत.
शाळेत जातात?
हो.
शिक्षणाचा याचा आरक्षणाचा काय फायदा झाला तुम्हाला?
आरक्षण आपल्याला माहीतच नाही काहीच.
तुमचा समाज कोणत्या कॅटेगरीमध्ये येतो हे माहिती आहे का?
नाही, माहीत नाही सर.
हा,
ते माहीत नाही सर.
सरकारच्या योजना वगैरे काय मिळतात?
नाही, काहीच नाही.
हा,
नाही, काही.
काहीच नाही.
तुमच्या समाजामध्ये मुलं कोणी डॉक्टर, इंजिनियर कोणी झालेत का?
नाही, कोणीच नाही.
वर्षानुवर्षे गावोगाव आयुर्वेदिक जडीबुटी विकून परंपरागत व्यवसाय करणाऱ्या या समाजाचा हातचा रोजगार आता ॲलोपॅथी दवाखान्यांमुळे गेलाय.
त्यामुळे उदरनिर्वाह करण्यासाठी तेलाच्या रिकाम्या डब्यांपासून चाळण्या, डब्बे, झारे बनवण्याचे व विकण्याचे काम आता करावे लागत आहे. तर या समाजातील महिला सुया, मणी, पोत, शिकेकाई आदी वस्तू विकून त्यातून भाजी, भाकरी, गहू, तांदूळ घेऊन आपल्या कुटुंबाचा गाडा सांभाळत आहेत.
यांच्या डोळ्यातला जो प्रकाश आहे तो सरकारपर्यंत सुद्धा पोहोचणं तितकंच गरजेचं आहे, कारण यांच्या डोळ्यात सुद्धा काही स्वप्न आहेत, जी स्वप्न सरकारनं जर पुढाकार घेतला तर निश्चितच यांची पुरी होतील. महिला आजी सुद्धा आपल्यासोबत आहे. आजी काय सांगणार, काय नाव आहे तुमचं,
येलो बाई.
काय करता तुम्ही?
काही करणार, घरी बसलो, मला काही येत नाही.
सरकार आरक्षणाचा काही फायदा झाला वाटतं का?
काय नाही, आधार कार्ड नाही, कोपन नाही मला. यार ते लिहून दिलं ना, होईना.
काहीच नाही का? फायदा काही झाला का?
काय नाही, होईना.
तुमच्या कालावधीमध्ये तुम्हाला जातीचं प्रमाणपत्र माहिती आहे का?
नाही, होईना. मला कोपन नाही, मला आधार कार्ड नाही, मला अं,
सुविधा नाही मिळाल्या. तर आधार कार्ड, इलेक्शन कार्ड असेल किंवा कोपन कार्ड असतील, ह्या सुद्धा गोष्टी त्यांना मिळाल्या नाहीत.
काय नाही.
ह्या ताईसुद्धा आपल्यासोबत आहेत. ताई, काय नाव आहे आपलं, तुमचं शिक्षण किती झालं?
आमचं शिक्षण नाही, काय नाही सर आम्हाला. आम्ही कानातले नाकातले ऐकते. रोज आम्ही सकाळी उठलं की आम्ही गावात जाते आणि कानातल्या नाकातला ऐकते. दहा वीस रुपये भेटलं की आमच्या लेकराला जगिते. आम्हाला कोपन नाही, आम्हाला घर नाही राहायला. पाण्या पावसात काही असं उन्हाळ्यात हिवाळ्यात आम्हाला इथंच राहते, पर की आमचं सोयी कोणी नाही करणार झाली. एवढंच बोलतो आता.
पुण्यातला एखादा मुलगा डॉक्टर वगैरे, नोकरीवाला एखादा माहीत नाही.
नाही नाही, माहिती नाही आपल्याला ते. नाही.
झालं नाही कोणी.
म्हणजे अद्याप या समाजामध्ये पूर्ण शिक्षण तर सोडा, डॉक्टर इंजिनियर तर सोडा, मात्र शिक्षित मुलांचा सुद्धा अभाव आहे. मुलं मुली असतील यांचं सुद्धा भविष्य अंधारातच असताना पाहायला मिळते. इतरही आपल्यासोबत आहेत. दादा काय सांगणार, काय नाव आहे तुमचं?
राजा वंटणकर.
हां,
राजा मुतक्या वंटणकर.
काय करता?
डबे चाळण्याचं.
मुलं काय करतात,
मुलं हे लहान आहे.
काय काम करतात त्यांनी?
हे डबे चाळणे करणार तर.
आरक्षणाचा काही फायदा झाला तुम्हाला?
नाही, काय नाही.
मुलं शिकायला आहेत का?
नाही, आता पोरी शिकायली थोडं.
त्यांना शिष्यवृत्ती वगैरे मिळते का?
ना, काय भेटलं नाही अजून.
शासनाची पुस्तकं, शिष्यवृत्ती, वसतिगृहामध्ये राहण्यासाठी ॲडमिशन्स वगैरे?
काय नाही.
हां, शासकीय वसतिगृह माहिती आहे?
काय नाही. हम्म. काय माहीतच नाही. मी अंगठा छापच आहे.
घरं आहेत का तुम्हाला स्वतःची?
नाही, स्वतः घर नाही.
हां,
नाही, मलाच.
फार वाईट अवस्था आहे. पंच्याहत्तरी नंतरही या लोकांना अद्यापही या पद्धतीचे पालावर आपण पाहता की या पद्धतीची ही अशी ताडपत्री टाकून त्यांना वास्तव्य करावं लागते. आपण पाहतो पंचतारांक तारांकित घरं पाहतो, हॉटेल पाहतो, झगमगणारी दुनिया पाहतो, मात्र या पालात येऊन सुद्धा सरकारनं पाहणं तितकंच गरजेचं आहे. मुलं शिकायला आहेत का?
नाही.
त्यांना अ, शिक्षणामध्ये काही फायदा होतो त्याचा?
काही फायदा होते सर, मात्र आम्हाला आमचं घर गरिबाला करणार कोणी नाही, बोलणार कोणी नाही, म्हणणार कोणी नाही, शिकणार नाही. आम्हाला आमचं लेकरं कसं जगल, आम्ही कसं जगाव? आमचं बाळंतपण घरी होतात, आम्हाला पैसे भेटत नाही, आम्ही भूक मरतात. कवा कवा असलं खाते, नसलं की आम्ही असं उपाशी राहते. पाण्या पावसामध्ये जास्त पाणी आलं की आम्ही असं थंडीनं आकडून घरामध्ये बसते. आम्हाला काही विशेषच नाही. आम्हाला असं हाय म्हणून आमचा आम्हाला आधार काहीच नाही आमच्या जीवाला.
अ, फारच विदारक परिस्थिती आहे. या ताईंनी जी गोष्ट सांगितली की गर्भारपणामध्ये शासनाच्या ज्या विविध योजना आहेत, गर्भार स्त्रियांसाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, जसे की त्यांची जी डिलिव्हरी आहे ती शासकीय रुग्णालयात व्हायला पाहिजे, त्यांना ज्या मिळणाऱ्या आयर्नच्या गोळ्या असतील, इतर ज्या लसेस आहेत त्यासुद्धा त्या त्या ठिकाणी तिथपर्यंत पोहोचायला पाहिजे. जसं की गल्लोगल्ली शासनाच्या विविध योजना पोहोचतात, त्या योजना या पालापर्यंत पोहोचणं गरजेच्या होत्या. ताईंनी जी गोष्ट सांगितली की गर्भारपणाच्या पणाच्या अवस्थेमध्ये आम्हाला त्या सुविधासुद्धा मिळत नाहीत, आम्हाला याच पालामध्ये आमच्या डिलिव्हरी होतात, आमच्या मुलाबाळांची जे काही या ठिकाणी जन्म होतो त्याकडं सुद्धा शासन लक्ष करत नाही.
या समाजाच्या पिढ्यानपिढ्या झोपडीत आपले आयुष्य काढत आले आणि त्यांच्या पदरीही अद्याप झोपडीच लिहिलेली आहे. आजही रस्त्याच्या कडेला पालात राहणाऱ्या vaidu समाजातील तरुण तरुणी अद्याप डॉक्टर, इंजिनियर, वैज्ञानिक, उच्चपदस्थ अधिकारी नाही आहे. एवढेच काय तर या समाजातील महिलांना गर्भार अवस्थेत मिळणाऱ्या शासकीय आरोग्य सुविधा तर सोडाच, पण बाळंतपणही या झोपडीत करावे लागते. हेच विदारक सत्य आहे. त्यामुळे ॲटॉमिक पॉवर होऊ पाहणाऱ्या या देशात vaidu समाजाचे भवितव्य स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तरीतही अंधकारमयच आहे असेच म्हणावे लागेल.
काय सांगणार, तुमचं काय शिक्षण झालेलं आहे?
काय शिक्षण आहे सर?
काही शिक्षण नाही झालं?
नाही. काही
तुमच्या पाहुण्यामध्ये वगैरे कोणी डॉक्टर, इंजिनियर मुलं झाले झालेले आहेत का?
नाही, काही नाही.
आरक्षणाचा काही फायदा झालाय?
काही नाही झाले, काही नाही झाले आम्हाला, काही नाही, घर नाही, काही नाही. असेच झोपडीमध्ये राहिले आहेत. चेना बिना बाडीबुडी विकतात आम्ही, कान ते टोचतात.
किती मिळतात पैसे त्याच्यातून?
काही नाही भेटत, असंच शंभर दोनशे भेटतं, काही नाही भेटत. सकाळी जाऊन उठावं जावं लागतं केडाला. काही नाही आम्हाला.
मालक काय करतात?
डबे चाळणे करतात. काय
मग मोबदला किती मिळतो? कुठं जातात? सकाळी किती वाजता उठून जातात?
सहा वाजता, सहा वाजता उठून जातात.
काय काय विकता?
असं चेना बिना नाक कान टोचतात, दुसरं काही नाही.
प्रामुख्यानं प्रामुख्यानं तेलुगू भाषिक असणारा हा vaidu समाज. vaidu म्हणजे मुळात वैद्य. वैद्य ह्या शब्दाचा अपभ्रंश होऊन हा समाज vaidu या नावानं ओळखला गेला.
दरम्यान पूर्ण देशभरामध्ये vaidu समाज हा विखुरला गेलेला आहे. आयुर्वेदिक जडीबुटी देऊन सुरुवातीच्या कालावधीमध्ये हा समाज हा स्वतःचा उदरनिर्वाह करत होता. त्यानंतर vaidu समाजातील ज्या स्त्रिया आहेत त्या स्त्रिया घरोघर जाऊन मणी, सुई, दोरा व जी काही आयुर्वेदिक जड जडीबुटी आहे त्यांची विक्री करायचा. महिलांच्या डोक्याला लावणारी शिका विकून ह्या महिला आपल्या अर्थार्जनासाठी शिळी भाकरी, धान्य ह्या गोष्टी घ्यायच्या. मात्र जग जरी आज एकविसाव्या शतकात नांदत असलं तरी vaidu समाजाची जी परिस्थिती आहे, ही जी तरुण तरुण मुलं, हे जे मुलं खेळताना दिसत आहेत यांच्या ज्या चेहऱ्यावरचं हास्य आहे ते हास्य जेव्हा या समाजातील मुलांना, लहान मुलांना ज्या जोपर्यंत हे मुलं शिक्षणाच्या प्रवाहात येणार नाहीत, जोपर्यंत यांना शिक्षणाचा मूळ अधिकार मिळणार नाही, जोपर्यंत यांना ज्या शासनाच्या सोयीसुविधा आहेत आरक्षणानुसार त्यांच्या या झोपडीपर्यंत पोहो पोहोचणार नाहीत, तोपर्यंत यांच्या चेहऱ्यावरचं खरं हास्य आहे ते साध्य होणार नाही आणि तोपर्यंत हा देश खरंच स्वातंत्र्य झालाय असं म्हणता येणार नाही. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, MaxMaharashtra, नांदेड.